हाय, आजचा आपला विषय आहे काळाचा अंत केव्हा होईल. डॉ. बाळ फोंडके यांच्या लेखावरच आहे. काळाची सुरुवात विश्वाचा उदय झाला तेव्हा झाली. काळ हा विश्वाशी अविभाज्य रीतीने जोडलेला आहे. विश्वाची सुरुवात झाली तेव्हाच काळाची सुरुवात झाली, त्यामुळे विश्वाचा अंत होईल तेव्हाच काळाचाही अंत होईल. पण विश्वाचा अंत म्हणजे काय? आपलं जग नव्हे विश्व म्हणजे. आपलं जग पृथ्वीशी जोडलेलं आणि पृथ्वी हा विश्वाचा केंद्रबिंदू नाही, अगदी सूर्यमालेचा सुद्धा केंद्रबिंदू नाही. कोपर्निकसने सांगितलेलं होतं की धरती आपल्याला कितीही प्रिय असली तरी सूर्यमालेचा केंद्रबिंदू सूर्य आहे. आता माया संस्कृतीने भविष्य वर्तवलेलं होतं, आठवत असेल तुम्हाला, 21 डिसेंबर 2012 या दिवशी जगबुडी होणार. झाली नाही म्हणून मी आज बोलतीये. पण जगबुडी म्हणजे काय? विश्वाचा अंत का? नाही. विश्वाचा अंत नाही म्हणजेच काळाचाही अंत नाही. महाविस्फोटातून जेव्हा विश्व निर्माण झालं, उदय झाला विश्वाचा, तेव्हापासून ते अजूनही प्रसरण पावतंय. ते आकुंचन कधी पावेल माहीत नाही. म्हणूनच तेव्हा विश्वाचा अंत कधी हे आपण आता तेही सांगू शकत नाही, तेव्हाच काळाचा अंत. पण मग दुसरी उपपत्ती अशी आहे विश्वाच्या उदयाची, स्थिर स्थिती सिद्धांत. याचा अर्थ विश्व कधी उदयालाही आलेलं नाही आणि विश्वाचा अंतही नाही. जसं गीतेत सांगितलेलं आहे, आत्मा जन्माला येत नाही, त्यामुळे त्याला मरणही नाही. म्हणूनच विश्वाचा अंत नाही तर काळाचाही अंत नाही. धन्यवाद.